हे लोणचं बघून तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलंय ना? कलर अप्रतिम आलेला आहे. तर हिवाळा चालू झाला की आपल्याला असे चटपटीत आणि झटपटीत लोणचे आवडतातच. तर कलर अप्रतिम आणि लोणचं म्हटलं की सर्वांना असं वाटते की खूप वेळ लागेल करायला आणि काय टाकू आणि काय नाही आणि टिकेल की नाही. तर हे आहे सहा ते सात महिने टिकणारं, एकदम झटपटीत आणि चटपटीत बनणारं, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटवणारं असं हे लोणचं आहे, मिक्स लोणचं आहे. तर यामध्ये गाजर, मुळा, कच्ची पपई आणि मिरची हे सर्व आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. मी सर्व व्हेजिटेबल्स घेतले, म्हणजे गाजर, मुळा, पपई आणि मिरची याला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर कोरड्या कापडाने असं मस्त पुसून घ्यायचं, पूर्ण पाणी निघालं पाहिजे त्याचं, कोरडं करून घ्यायचं. त्यानंतर अद्रकसुद्धा पुसून घेतलं, अद्रकाचा थोडा तुकडा टाकूया आपण आणि मिरच्यांना सुद्धा पुसून घेतलं. आता काय करायचं, दोन मीडियम साईजचे मी गाजर घेतले, त्याचे वरचे सालं काढून घ्यायचे. हे बघा, वरचे सालं पूर्ण व्यवस्थित काढल्यानंतर काय करायचं, मुळ्याला सुद्धा तसंच करायचं. मी मीडियम साईजचा एक मुळा घेतला, जो थोडा हार्ड आहे. जर कोवळा असेल तर त्याचे सालं वरचे काढायची गरज पडत नाही, पण हा थोडा हार्ड आहे, तर याचे सालं काढून घेतले. त्यानंतर एक पपई घेतली होती, तिला चिरून घेतलं. अर्धी पपई आपण इथे वापरूया, अर्ध्यापेक्षा पण कमी वापरणार आहे. तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त हवी टाका. कच्ची पपई एकदा जरूर टाकून बघा, खूप छान लोणचं लागतं. मी नेहमी टाकते आणि अतिशय छान होते. मुळा आणि गाजर बरेच जण टाकतात, पण पपई कोणी टाकत नाही, पण पपई खूप छान लागते. आणि मुळ्याला सुद्धा बारीक बारीक लांब असं चिरून घ्यायचं. जसं आपण फ्रेंच फ्राईजला चिरतो ना, बस तसंच मुळ्याला सुद्धा चिरून घ्यायचं. गाजर घ्यायचं, गाजरची ना गोड अशी टेस्ट येते, म्हणजेच आपल्याला या लोणच्यामध्ये गूळ टाकायची गरज पडत नाही. तिन्ही गोष्टींचा एक वेगळा वेगळा स्वाद असतो, म्हणून मी तीन चारही गोष्टी एकत्र करून हे लोणचं करते आहे आणि खाताना सर्व वेगळं वेगळं खाता पण येते. आणि आता इथे अद्रक घेतलं आहे, अद्रक जरूर टाका, कारण अद्रकाची खूप छान टेस्ट येते लोणच्यामध्ये, सुगंधसुद्धा खूप छान येतो. आणि अद्रकाला सुद्धा छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये लांब लांब असं कट करून घ्यायचं, म्हणजेच तुकडा आला तरी थोडा खायला बरं वाटते. एकदम बारीक बारीक लांब लांब काप करायचे. मिरच्या मी घेतल्या आहेत पंधरा ते वीस, आणि ज्या तिखट नाही आहे, तुम्ही छोट्या मिरच्या घेतल्यात तर त्या तिखट असेल, ज्याला जसं पाहिजे तसं. आणि दोन तुकड्यांमध्ये म्हणजे दोन एक चीर मारायची, कट करायचं, असं कट करून घेतलं की काय होते ना, मिरच्याची टेस्ट त्या लोणच्यामध्ये प्रॉपर येते. आणि एक कढई घेतली, त्यामध्ये पाणी घातलं आणि पाणी थोडं गरम झाल्यानंतर इथे पपई टाकूया आपण. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत मुळा आणि गाजर. हे बघा, मुळासुद्धा आपण इथे टाकून घेतला आणि गाजरसुद्धा टाकून घेतलं. आता काय करायचं, इथे अर्धा चम्मच असं मीठ टाकायचं आणि हाय फ्लेमवर दोन मिनिटासाठी याला म्हणजे सगळ्या व्हेजिटेबलला इथे शिजून घ्यायचं. फक्त आपण इथे मिरची आणि अद्रकचा तुकडा नाही टाकला, कारण मिरची जर शिजली ना तर पाण्यामध्येच त्याचा जो तिखटपणा तो पाण्यामध्ये उतरेल, म्हणून आपण तिथे नाही टाकला. दोन मिनिटं झालेले आहे, असे थोडे बुबुडे आले. आता सर्व आपण गाजर, मुळा हे सर्व आपण यातलं काढून घेऊया, म्हणजे यातलं पूर्ण पाणी काढून घेऊया. लोणच्याची खासियत हेच असते की लोणच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहिला पाहिजे नाही, म्हणून त्यासाठी काय करायचं तर पुढे तुम्हाला दिसेलच. आता मी एक स्वच्छ कापड घेतला, त्यावर गाजर, मुळा आणि पपई हे सर्व टाकून घेतलं. हाताने याला पसरून घेऊया. ज्याच्याकडे ऊन असेल त्यांनी उन्हात वाळू घालायचं एक दीड तासासाठी. आमच्याकडे ऊन नाही म्हणून मी दोन तासासाठी फॅनच्या खाली वाळू घातलेला. आता काय करायचं, एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये तीन चम्मच सोप घालायची. त्यानंतर इथे थोडे दहा बारा मिरे घालून घ्यायचे. मिऱ्यानंतर आपण घालूया थोडेसे मेथीदाणा. मेथीदाणा स्किप केला तरी चालेल, पण नाही होत कडू. आणि दोन चम्मच मी घेतला आहे जिरं आणि थोडं असं घेतलंय सरसो आणि याला व्यवस्थित हलकं हलकं भाजून घ्यायचं. त्यानंतर माझ्याकडून थोडं स्किप झालं आहे, मी इथे ना भाजल्यानंतर मी धनेसुद्धा भाजून घेतले होते कमी आचेवर आणि आता मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. धनेसुद्धा टाकलेले आहेत आणि मी दरदर काढून घ्यायचं. तुम्ही खलबत्त्यात कुटलं तरी चालेल, मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता जे आपण वाळू घातलेले पपई, गाजर आणि मुळा आहे ते एका भांड्यात मी टाकलं. त्यानंतर इथे मिरची आणि अद्रकसुद्धा टाकून घेतलं. हे चांगले व्यवस्थित वाळलं गेलेलं आहे. एक मोठा कपभर दोनशे एम एल असं मी सरसोचं तेल घेतलं. सरसोच्या तेलाऐवजी दुसरं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण सरसोच्या तेलाने खूप छान टेस्ट येते. आणि मस्त असं गरम केलं, धुवा निघेपर्यंत थंड करून घेतलं. नंतर दोन चम्मच बेडगी मिरची पावडर टाकलं, अर्धा चम्मच हळद टाकली, थोडंसं मी टाकलं आहे इथे हिंग आणि सगळे आता व्हेजिटेबल म्हणजेच गाजर, मुळा सगळं इथे टाकून घेतलं आणि दरदरा पिसलेला मसालासुद्धा टाकून घेतला. हां, तेलाला कोमट होऊ द्यायचं, खूप थंड नाही किंवा खूप गरम नाही, तेव्हाच आपण तिखट, हळद आणि बाकी मसाला सोडून द्यायचा. नाहीतर काय होईल, गरम गरम याच्यात सोडला तर बुरशी लागेल आणि एकदम थंड केलं तर मसाला शिजणार नाही, म्हणून कोमट असं हात बुडवून टाकायचं. एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर काय करायचं, थोडं पाच मिनिटं थांबायचं, थंड झाल्यानंतर व्हिनेगर टाकायचं. व्हिनेगरऐवजी तुम्ही इथे लिंबूचा रससुद्धा टाकू शकता, पण सहा सात महिने जर टिकवायचं असेल लोणचं तर विनेगर टाकायचं आणि दोन ते अडीच चम्मच इथे साधं आपलं मीठ टाकायचं. जास्त मिठाचा पण वापर या लोणच्यामध्ये होत नाही, कारण पटापट लोणच्याला मीठ लागतं. तर आपलं पटकन होणारं लोणचं आहे हे, खूप छान असं लागते, टेस्ट अप्रतिम आहे आणि नवीन नवीन रेसिपींसोबत आपण भेटणारच आहोत. तर कसं वाटलं लोणचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटची एक टीप आहे की तीन ते चार दिवस स्वच्छ उन्हामध्ये धुवून स्वच्छ ठेवायची ही बरणी, उन्हामध्ये वाळू घालायची आणि नंतरच लोणचं इथे भरायचं, म्हणजेच लोणच्याची लाईफ वाढते आणि छान असं लोणचं भरून आपलं रेडी झालं आहे. जर Hema cooking creationमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.